जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या video मध्ये. तर सध्या मी आहे पुण्यामध्ये, पुण्यातल्या मनपा ब्रिज वरती, आणि आज आपण पुण्यातले काही ऐतिहासिक वाडे पाहण्यासाठी जातोय आणि त्यापैकी एक महत्वाचा वाडा म्हणजे सरदार शितोळे वाडा, जो की पुण्यातल्या कसबा गणपती मंदिरापासून अगदी काही मिनिटांच्या अंतरावरती आहे. चला तर मग video ला सुरुवात करूयात आणि जवळपास अडीचशे वर्षापूर्वीचा पुण्यातला ऐतिहासिक असा शितोळे वाडा कसा आहे ना ते पाहायला जाऊयात.
पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचं माहेरघर असलेलं शहर. पण त्याचसोबत पुण्याची आणखी एक ओळख म्हणजे पुण्याला जुन्या वाड्यांचं शहर देखील म्हणता येईल. कारण पुण्याच्या चौका चौकात आपल्याला जुन्या काळातले असंख्य वाडे पाहायला मिळतील. यातल्या काही वाड्यांना फार मोठा इतिहास लाभला आहे. असाच पुण्याच्या ऐतिहासिक वैभवात भर टाकणारा सरदार शितोळे देशमुख वाडा आपण या video त पाहणार आहोत. शनिवार वाड्याच्या जवळून कसबा गणपती मंदिराकडे जाताना जवळच सरदार शितोळेंचा वाडा आहे. सर्वात आधी आपण पुण्याचे ग्रामदैवत असलेल्या कसबा गणपती मंदिरात दर्शनासाठी आलो. कसब्यातील गणपती मंदिराच्या डाव्या बाजूस चालत फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर सरदार शितोळे देशमुख यांचा जुना वाडा आहे.
पुण्यातील कसबा पेठेमध्ये असलेल्या सरदार शितोळे देशमुख यांच्या जुन्या वाड्याच्या समोर मी सध्या आहे. खरं तर मागच्या बाजूला तुम्हाला या वाड्याची जी प्रवेश कमान आहे ती मागे पाहायला मिळेल. अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपाचा वाडा आहे. राजस्थान, मध्य प्रदेशमधले वाडे जसे भव्य असायचे ना, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला पुण्यामध्ये असलेला शितोळे देशमुख घराण्याचा हा जुना वाडा तसाच भव्य पाहायला मिळतोय.
खर तर या वाड्याची आता मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे, परंतु आज सुद्धा या वाड्याच्या आतमध्ये असलेलं जुनं नरसिंहाचं मंदिर आपल्याला या कमानीतून आतमध्ये गेल्यावर समोरच पाहायला मिळेल.
शिवकाळाआधीपासून शितोळे घराणे प्रसिद्ध होते. कसब्याच्या जवळपासच्या सर्व जमिनी पूर्वी शितोळ्यांच्या होत्या. राजकीय मानापेक्षा या घराण्याला देशमुखीचा मान मोठा होता. पूर्वी अनेक वर्ष पुण्याची देशमुखी याच घराण्याकडे होती. शितोळे हे मूळ सिसोदिया राजपूतांचे वंशज. त्यांचेच पूर्वज दख्खनीत आल्यानंतर शितोळे म्हणून ओळखले जाऊ लागले. सातभाई शितोळे, नाईक शितोळे आणि नरसिंह शितोळे या शितोळे घराण्याच्या शाखा आहेत. या घराण्याच्या प्रमुखाला नरसिंगराव हा किताब देण्याची पूर्वी प्रथा होती. शिवपूर्व काळात देखील याच ठिकाणी शितोळे घराण्याचा जुना वाडा होता. काळाच्या ओघात तो वाडा जमीनदोस्त झाला. त्यानंतर या ठिकाणी दुसरा वाडा बांधला. जुन्या वाड्याच्या काही पाऊलखुणा, अवशेष आणि जुनी तटबंदी आजही या ठिकाणी पाहायला मिळते. वाड्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूस नगारखान्यासारखी दुमजली वास्तू आहे. उत्तरेतल्या बांधकाम शैलीची झलक आजही या बांधकामात दिसून येते. प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूस असलेल्या नगारखान्याला असलेली आकर्षक मेघडंबरी आजही पाहण्यासारखी आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत येताच सरदार शितोळे घराण्याचे आराध्य दैवत असलेले नरसिंह मंदिर पाहायला मिळते. मंदिराच्या मागील बाजूस मूळ वाड्याची दगडी तटबंदी आजही दिसून येते. प्रशस्त सभामंडप आणि गर्भगृह अशी या मंदिराची रचना आहे. मंदिरातील लाकडी खांबांवर सुरेख कोरीवकाम केलेले दिसते.
मंदिराच्या गर्भगृहात काळ्या पाषाणातील श्री नरसिंहांची सुरेख मूर्ती आहे. या मंदिरातील वातावरण अतिशय प्रसन्न असून आजही अनेक लोक या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. मंदिराच्या जवळच या घराण्याच्या इतिहासाची माहिती देणारी एक कोनशिला लावलेली दिसते. शिवपूर्व काळातील मूळ वाड्याची मोठ्या प्रमाणात पडझड झाल्यामुळे आता त्या ठिकाणी सिमेंटच्या टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या आहेत.
जुन्या वाड्याचे आतील बहुतांशी बांधकाम काळाच्या ओघात उद्ध्वस्त झाले आहे. मात्र या घराण्याच्या वैभवशाली इतिहासाचा वारसा जपत आजही या भव्य वाड्याचे प्रवेशद्वार अगदी दिमाखात उभे आहे.
शितोळे देशमुख घराण्याचा कसबा पेठेमधला जो जुना वाडा आहे ना, त्याची सध्या मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. त्यामुळे आपल्याला आतल्या बाजूचं जे बांधकाम होतं ना, म्हणजे जुन्या काळातलं, ते बांधकाम पाडून त्या ठिकाणी नवीन बिल्डिंग उभारलेली पाहायला मिळते. पण वाड्याचं हे जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते मात्र खरोखर पाहण्यासारखं आहे. आणि विशेष म्हणजे या वाड्याच्या आतमध्ये असलेलं नरसिंहाचं जुनं मंदिर, जे की या घराण्याचं आराध्य दैवत मानलं जातं, ते मंदिर सुद्धा फार सुंदर आणि पाहण्यासारखं आहे. तर पुण्यातल्या कसबा पेठेमध्ये जर कधी आलात तर हा वाडा पाहायला अजिबात विसरू नका. फार सुंदर वाडा आहे.
पुण्यातील शितोळे देशमुख घराण्याचा हा वाडा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की आम्हाला सांगा. भेटूयात लवकरच.